नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत सातारा जिल्ह्यातील karad येथील नकट्या रावळ्याच्या विहिरीला भेट द्यायला.
Karad मधला पंतांचा भुईकोट नावाचा किल्ला होता, तर त्याच किल्ल्याचा भाग म्हणून ही विहीर आहे. तर या ही विहीर अति सुव्यवस्थित आहे. इथे तुम्ही बघू शकता की एकूण त्र्याऐंशी पायऱ्या आहेत. विहिरीच्या आतील बाजूस आल्यास तुम्हाला दिसून येते की एका विशिष्ट अंतरावर या खाचा आहेत, तर याला आपण खोबण्या असं म्हणतो. तर या कशासाठी बांधल्या आहेत, तर असं म्हटलं जातं की प्रसंगाच्या वेळी, युद्धाच्या वेळी जर काही संकटे आले तर शस्त्रास्त्र, अन्न यांचा साठा करण्यासाठी या खोबण्या ठेवलेल्या आहेत. याचा वापर करून इथे लाकडी तुळ्या किंवा लोखंडी तुळ्या वापरून आपण इथे पाच ते सहा मजली इमारत बांधू शकतो, जेणेकरून अन्न, शस्त्र याचा साठा करून ठेवू शकतो. या अनुषंगाने इथे खोबण्या ठेवलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही इथे विशिष्ट अंतरावर खोबण्या आहेत. खोबण्या म्हणजेच खाचा आहेत. अतिशय ऐतिहासिक अशी विहीर आहे. तर हिचे बांधकाम दगडी चिरे आणि चुन्यामध्ये केलेले दिसते.
तर मुख्य विहिरीचा जो खालचा भाग आहे तिकडून वरती ही जी तुम्ही पाहताय इथं एक तुम्हाला कमान दिसत आहे आणि या कमानीपासून हे दोन उपमार्ग आपल्याला दिलेले आहेत.
या विहिरीची लांबी एकशे छत्तीस फूट आहे, तर यापैकी छत्तीस फूट पायऱ्यांच्या उत्तरेकडे पाण्याचा भाग आहे.
सोळाशे एकोणसाठमध्ये महाराजांनी अफजलखानाचा वध केला तेव्हा सातारा प्रांत, Karad प्रांत आणि पंधराव्या दिवशी पन्हाळा जिंकला त्यावेळेस हा किल्ला स्वराज्यात सामील केला असावा. ज्यावेळी छत्रपती शंभूराज महाराजांची हत्या झाली त्यावेळी छत्रपती राजाराम महाराज हे जिंजीला गेले होते व त्यांनी या भागात पंतप्रतिनिधींची निवड केली, म्हणूनच याला पंतांचा कोट असं नाव पडलं. ही विहीर कोणी बांधली याबद्दल अनेक गूढ आणि भिन्न मतं आहेत. एका पौराणिक कथेनुसार ही विहीर एका रात्रीत नकट्या रावळ्या या राक्षसाने बांधली आहे असे म्हटले जाते. ही वास्तुकला भौमितिक आकाराची आहे आणि ही विहीर मोकळ्या मातीत खोदण्यात आल्याने तिला मोठ्या खडकांनी आधार दिलेला दिसतो. विहिरीच्या आतील बाजूस प्रत्येक वीस पायऱ्यानंतर एक मोठी पायरी दिसून येते. तुम्ही मुंबईवरून या ठिकाणी भेट देण्यात येत असाल तर तीनशे सहा किलोमीटर अंतर आहे, तर तेच पुण्यावरून एकशे बासष्ट तर सातारावरून बावन्न किलोमीटर अंतर आहे.